पूर्णा नगर परिषदेत दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत बचत गटांचे आकर्षक स्टॉल प्रदर्शन उत्साहात. दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, नगर परिषद पूर्णा यांच्या अंतर्गत स्वाभिमान शहर स्तर संघ मार्फत बचत गट स्टॉल प्रदर्शन व विक्री मेळाव्याचे आयोजन सावित्रीबाई फुले सभागृह, नगर परिषद पूर्णा येथे उत्साहात करण्यात आले होते. या प्रदर्शनाचा उद्देश महिलांनी तयार केलेल्या वस्तूंना स्थानिक बाजारपेठ उपलब्ध करून देणे हा होता. महिला बचत गटांच्या सदस्यांनी स्वतःच्या मेहनतीने तयार केलेल्या विविध वस्तू, स्वादिष्ट खाद्यपदार्थ, दिवाळीसाठी सजावटीचे साहित्य, आकर्षक वस्तू, मसाले, पापड, विविध प्रकारच्या चटण्या तसेच अनोख्या पद्धतीने तयार केलेले दिवे अशा विविध उत्पादनांनी प्रदर्शनाला उजाळा दिला. एकूण पंधरा महिला बचत गटांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रशासकीय अधिकारी मुंतजिम खान यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी मुकुंद मस्के होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती श्रद्धा चौकट, स्वाभिमान शहर स्तर संघाच्या अध्यक्षा श्रीमती द्रौपदी सोनुले व सचिव श्रीमती गोदावरी नारायणकर उपस्थित होत्या. मार्गदर्शन करताना अध्यक्ष मुकुंद मस्के म्हणाले, महिलांनी तयार केलेली उत्पादने उच्च प्रतीची असून त्यांना बाजारपेठ मिळाली पाहिजे. अशा उपक्रमांमुळे महिलांचा आत्मविश्वास आणि आर्थिक स्वावलंबन वाढते. सर्व उपस्थित मान्यवरांनी महिला बचत गटांना प्रोत्साहन देत त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समुदाय संघटक श्रीमती पुष्पा बनसोडे यांनी केले, तर सूत्रसंचालन शहर उपजीविका केंद्राचे व्यवस्थापक राहुल जोंधळे यांनी केलं. यावेळी आभार प्रदर्शन लेखपाल राजीव अहिरे यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समूह संसाधन व्यक्ती सी आर पी यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे पूर्णा शहरातील महिला बचत गटांना स्थानिक बाजारपेठेचा नवा मंच मिळाला असून महिलांच्या कर्तृत्वावर आणि सुवास पूर्ण परिसरात दरवळला आहे.
आणि आमचा प्रोडक्ट आहे सेंटेड कॅन्डल्स. तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्डल बनवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर प्रत्येक कॅन्डलचा टाईम जो आहे तो वेगळा आहे. अं, जसं की आता समजा तुम्ही मोतीचूर बघितला तर ठीक आहे, तर या कॅन्डलचा टायमिंग तीन तासापर्यंत चालतो. त्याच्यानंतर परत आमच्याकडे अशा प्रीमियम पण कॅन्डल मिळते तुम्हाला. ह्या पण सेंटेड आहेत, ही जास्तीत जास्त चालेल बघा, पाच तासाच्या वरीच चालते. पण आमचं एक शंभर ते दीडशे डझन विकल्या गेले. आता अजून तुम्ही जर प्रतिसाद दिला तर अजून पण आम्हाला मिळेल.
दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत स्वाभिमान शहर स्तर संघ, नगर परिषद पूर्णा मार्फत आम्ही जे बचत गटाचं स्टॉलचं उद्घाटन केलेलं आहे, यासाठी हे हे फक्त सॅम्पलच्या स्तरावर केलेलं आहे. याचे पूर्ण सॅम्पल आपल्या स्वाभिमान शहर स्तर संघात म्हणजे सी एल सीमध्ये उपलब्ध आहे. तर हे आपलं म महिलांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी यांच्यामध्ये जी कला आहे ती बाहेर आणण्यासाठी आपण हे थोडंसं एक प्रदर्शन टाईप यांचं विक्री आणि प्रदर्शन होण्यासाठी हे छोटे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. हे सर्व सॅम्पल आपल्याकडे आहेत. ज्याप्रमाणे त्यांची आपल्याला ऑर्डर मिळेल त्याप्रमाणे त्यांना त्या वस्तू त्यांच्या घरपोच मिळून जातील. आणि हे खूप कमी आणि अल्प दरामध्ये आहे आणि याची क्वालिटी खूपच सुंदर आहे, कारण महिलांनी स्वतः तयार घरी तयार केलेलं आहे. आणि याला तुम्ही म्हणताल तेवढ्या प्रमाणे याची ऑर्डर तुम्ही आम्हाला सांगितलं की आज आम्हाला हे एक हजार दिवे पाहिजे, लगेच आमच्या दहा महिलाच्या वेळी त्या आणखीन जास्त महिला लावून शंभर हजार महिला दिवे कसे लवकरात लवकर तयार होतील हे तुम्हाला लवकर भेटून जातील. त्याचप्रमाणे दिवाळी दिवाळीचे फराळाचं असेल, डेकोरेशनचं सामान असेल, तसेच सजावटीचं काही जे काय असेल, महिलांमध्ये खूप काही कलाकृती आहेत पण त्या बाहेर येत नाहीत, तर ह्या बचत गटाच्या माध्यमातून त्या बाहेर येण्यासाठी आम्ही हा थोडासा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच याला यश येईल अशी मी अपेक्षा सर्वांकडून बाळ बाळगते.
राजरत्न महिला बचत गटातर्फे आम्ही फराळाचं, उलणकाम, पुन्हा शेवया, मसाले हे खाद्यपदार्थ खाद असे
उडीद मु उडीद मुगाचे पापड, उपासाचे साबुदाणा चकली, साबुदाणा पापड, हे सगळे उन्हाळी वाळवण आम्ही सर्व बनवतो.
किती दिवस लागले, किती दिवस लागतात बनवायला हे?
ऑर्डरप्रमाणे ऑर्डरप्रमाणे
हे दिवाळीला तुम्ही स्टॉल लावता दरवर्षीचा, तर किती दिवस लागतात हे बनवायला पूर्ण?
हो हो दिवाळीला.
कव कधीपासून सुरू करता बनवायला?
हे आम्ही हे आठ दिवसापासून थोडंसं तयारीला लागता, ऑर्डरप्रमाणे करून देता.
लागतं, तयारीला लागतात.
या माध्यमातून किती उत्पन्न होते तुम्हाला?
आम्हाला गेल्या वर्षी झालं पन्नास हजाराचं झालं आमचं.
आणि माझ्या गटाचं नाव आहे अथांग महिला बचत गट. गेल्या वर्षी चालू केला सर माझा गट आणि हे पहिलं माझं प्रोडक्ट आहे इथे ठेवलेलं. म्हणजे यावर्षीच माझा स्टॉल बसवला आहे, याच्या अगोदर काही बसवला नव्हता. आणि माझ्याकडं चकली होते, करंज्या, तसंच शंकरपाळे, चिवडा आणि इतरही ऑर्डर आम्ही घेत होतो, वाळवणीचे पदार्थ. हां, आता डिंकाचे लाडू उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये जेवढं झालं तेवढं. आणि सध्या माझ्याकडे मेस पण आहे. असं मी यावर्षी पहिलाच आहे माझं हे अनुभव. आता पाहू किती प्रोडक्ट येते काय नाही. सध्या काही मला हे नाही आलं इन्कम, माझं पहिलंच आहे.
घर पे तैयार किया हुआ। और ये एलिमेंट्स का है, ऑन एंड ऑन का एलिमेंट्स है, ऑन एंड ऑन का है, पेस्ट वगैरह, ये सब होममेड है।
वो हाथ में लेके बताओ आप क्या है.
ये सब ट्रे है, रंगोली है, दिए है दिवाली पे लगाने के लिए और डेकोरेशन करने के लिए घर पे ये सब है। ये ऑन एंड ऑन का तेल है, परफ्यूम एंड सखी है, आजू बाजू से अपन डेकोरेशन में लगा सकते हैं। पानदान है, एलिमेंट्स का पेस्ट है।
पूर्णाहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, पूर्णा.
Thanks for watching Ekmat Digital.